मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांसाठी ठाकरेंची Shiv Sena लवकरच मोर्चा काढणार आहे. उद्धव ठाकरेंनी दिलेल्या अल्टिमेटमनंतर आज Shiv Sena bhavan इथे बैठक आहे. मराठवाड्यातील अतिवृष्टीग्रस्त परिस्थिती संदर्भात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची Shiv Sena bhavan इथे बैठक होणार आहे. मराठवाड्यातले नेते आणि पदाधिकारी उपस्थित राहतील. दुपारी एक वाजता Shiv Sena bhavan इथे बैठक पार पडेल. वेदांत नेब आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. वेदांत, पूरग्रस्तांच्या मदतीच्या मागणीसाठी काय योजना आहे ठाकरेंच्या शिवसेनेची?
काल ज्या प्रकारे प्रज्ञा Uddhav thackeray यांनी सांगितलं की पन्नास हजार हेक्टरी मदत शिवाय कर्जमाफी या दोन मागण्या शेतकऱ्यांच्या मान्य झाल्या पाहिजे आणि यासाठी ठाकरेंची Shiv Sena रस्त्यावर आंदोलन शेतकऱ्यांसोबत करेल असे Uddhav thackeray यांनी सांगितलं. आणि त्यानंतर कळतंय की अकरा तारखेला अशा प्रकारचं आंदोलन ठाकरेंची Shiv Sena करेल. मात्र त्याआधी सरकार नेमकी काय भूमिका
वेदांत, थोडंसं थांबवते, तुझा आवाज सध्या नीट पोहोचत नाहीये, पुन्हा संपर्क साधू. तर मराठवाड्यातल्या अतिवृष्टी संदर्भात आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. उद्धव ठाकरेंनी आता पूरग्रस्तांसाठी मोर्चा काढण्याची तयारी सुरू केली आहे. कालच्या Dussehra मेळाव्यात Eknath शिंदेंनी उद्धव ठाकरेंची नक्कल केली होती. त्याला आज ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay राऊतांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. हात रिकामे आहेत असं Uddhav thackeray सांगतात, द्यायला दानत लागते असा टोला शिंदेंनी लगावला होता. तर उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले असं प्रत्युत्तर Sanjay राऊतांनी दिलंय. तर खासदार Shrikant शिंदेंवरूनही राऊतांनी जोरदार टोलेबाजी केली आहे.
कुठेही गेले, माझ्या हात खाली आहे, रिकामे आहे, माझ्या हातात काय नाही, आता काय नाही, आता काय नाही. कधी होतं? जेव्हा होतं तेव्हा पण नाही दिले, आता पण नाही दिला, उद्या पण देणार नाही. द्यायला दानत लागते, दानत. या Eknath शिंदेचे हात दोन्ही देणारे देणारे. ही लेना बँक नाही, देणारे बँक, देना बँक आहे.
उद्धव ठाकरेंमध्ये दानत होती म्हणून रिक्षावाले मंत्री झाले, आमदार झाले. ही दानत होती म्हणून त्यांचा कधीही प्रॅक्टिस न केलेला मुलगा खासदार झाला, हाडवैद्य दोनदा. हां, सर्टिफिकेट बघा त्यांचं, म्हणजे मोदी मोदी मागे पडतील. तर हे सगळे Uddhav ठाकरे यांची जी दानत बरं का आणि नियत ह्याच्यामुळे शक्य झालं.